नमस्कार मित्रांनो, माहिती कट्टा या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बाब आहे, कारण शेतकऱ्याला आता दिवसा वीज पुरवठ्यासाठी कुठलाही अडथळा निर्माण होणार नाहीये, कारण महाराष्ट्र शासनाने एक नवीन योजना घोषणा केली आहे. ती योजना म्हणजे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 ते 7.5 HPचे पंप पुरवले जाणार आहेत. तर ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती नोंद ही 2.5 एकरपर्यंतची नोंद आहे, त्याला त्या अशाच लाभार्थी शेतकऱ्याला 3 HPचा पंप मिळणार आहे. ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती नोंद ही 2.5 ते 5 एकरची आहे, अशा शेतकऱ्याला 5 HPचा पंप मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती 5 एकरच्या वरची नोंद आहे, त्या शेतकऱ्याला 7 HPचा पंप मिळणार आहे. सोबतच त्या संचाची दुरुस्ती हमी आणि 5 वर्षासाठी त्या संचाचा इन्शुरन्स पण मिळणार आहे. तर या योजनेसाठी सर्व शेतकरी पात्र आहेत. जर सर्वसाधारण शेतकरी पात्र झाला, जर लाभार्थी झाले शेतकरी, तर त्या शेतकऱ्याला योजनेची रक्कम जी काही असेल त्या रकमेच्या 10% रक्कम भरावी लागणार आहे. आणि जर अनुसूचित जाती जमातीची शेतकरी जर लाभार्थी झाले तर त्या शेतकऱ्यांसाठी फक्त ही 5% रक्कम भरावी लागणार आहे. उर्वरित रक्कम ही केंद्र आणि राज्य शासनाकडून पुरवली जाणार आहे. तर या योजनेचं नवीन पोर्टल लॉन्च झालेलं आहे आणि फॉर्म पण भरायला सुरुवात झालेली आहे. तो फॉर्म आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तरमध्ये कसा भरायचा हे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोमवरती ही लिंक कॉपी करून घ्या. ही लिंक ओपन केल्यानंतर तुमच्या पुढे एक असा डॅशबोर्ड ओपन होईल. ते तुम्ही बघू शकता, एक योजनेची माहिती दिलेली आहे. योजनेची जी काही माहिती आहे ती पूर्ण व्यवस्थित एकदा इथे वाचून घ्या, कारण यामध्ये आपण जास्त वेळ घालवणार नाहीये, कारण ऑलरेडी या व्हिडिओमध्ये पण आपण सुरुवातीला माहिती सांगितली आहे. ही माहिती पुन्हा एकदा व्यवस्थित वाचून घ्या. त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी लाभार्थी सुविधावर येऊन इथे अर्ज करा दिसतंय, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यापूर्वी जर तुम्हाला ही भाषा बदलायची असेल, याच्यामध्ये जर इंग्लिशमध्ये भरायचं असेल तर इथून तुम्ही भाषा सिलेक्ट करू शकता या पेजची. जर तुम्हाला कंटिन्यू मराठीत करायचं असेल तर मराठीमध्येच भरा. त्यानंतर इथे लाभार्थी सुविधा आल्यावर अर्ज करावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर एक असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये तुमचा पूर्ण फॉर्म ओपन झालेला आहे. आता इथून फॉर्मची सुरुवात आहे, पण इथे हा फॉर्म आहे तो ज्याने अगोदर पैसे भरलेले आहे, ज्याच्याकडे ग्राहक जोडणी क्रमांक आहे, अशासाठीच हा इथे टिक करून तो फॉर्म इथे तो असे लाभार्थी इथून फॉर्म भरू शकतात. पण जे नवीन आलेले आहेत, ज्यांना नवीन फॉर्म भरायचे आहे, त्यांना थोडं खाली आल्यानंतर इथे अर्जदाराचे वैयक्तिक आणि जमिनीची तपशील दिसते. इथून तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. तर इथे ज्या काही डिटेल्स आहेत ते इथून व्यवस्थित भरून घ्यायचे आहेत. आधार क्रमांक व्यवस्थित टाकायचा आहे. ते आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला इथे मागेल त्याला सौर ऊर्जा पंप ही योजना आपोआप येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथे जिल्हा, तुमचा जिल्हा जे काय असेल तो जिल्हा, योग्य तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा असा व्यवस्थित निवडून घ्या. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला लगेच तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका पण योग्य प्रकारे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचं गाव इथे सिलेक्ट करायचं आहे. गावाचं नाव जे काय असेल ते गाव पण एकदा व्यवस्थित सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मित्र, इथे मुख्य सर्वेक्षण क्रमांक म्हणजे तुम्हाला गट क्रमांक जे काही तुमचा सातबाऱ्यावरती आहे तो सातबाऱ्यावरचा गट क्रमांक इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर सब गट क्रमांक पण टाकायचा आहे. सब गट क्रमांक टाकल्यानंतर इथे तुम्हाला ज्या त्या गट क्रमांकमध्ये ज्यांचे ज्यांचे नावं आहेत शेतीमधले त्यांचे नावं ते येऊन जातील. त्यातलं तुम्ही ज्याचं फॉर्म भरताय लाभार्थ्याचं त्याचं नाव सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथे आपोआप तुम्ही बघू शकताय की इथे सिलेक्ट केल्यानंतर जे काही ज्यांच्या सातबाऱ्यावरती जमीन आहे ती सातबाऱ्यात जमीन आपोआप येऊन जाईल. त्यानंतर इथे तुम्हाला अर्जदाराचे नाव लिहायचं आहे, अर्ज वडिलांचं नाव लिहायचं आहे आणि त्यांचं सरनेम लिहायचं आहे. ते झाल्यानंतर खाली आला तर तुम्ही लिंग जे काय असेल, मेल फिमेल असेल, अदर असेल, अदर सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांची जात जे काय असेल ते जात SC ST OBC general, तर जनरल सिलेक्ट, जनरल जे असेल ते सिलेक्ट करून घ्या. NT वगैरे असेल तर तुम्ही OBCमध्ये सिलेक्ट करू शकता, OBC म्हणून. इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर पण व्यवस्थित टाकून घ्या. ईमेल ID गरजेचं नाही, पण जर असेल तर टाकून घ्या. त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला तुमचा काही रहिवासी पत्ता तो पण द्यायचा आहे. रहिवासी पत्ता इथे घर क्रमांक आहे, घर क्रमांक जे असेल ते टाकून घ्या, काय असेल तर. रस्त्याची खूण काय असेल तर ते पण टाकून घ्या. त्यानंतर परत तुम्हाला इथे तुमचा जिल्हा निवडायचा आहे, जिल्हा तसेच तुम्हाला परत तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. गाव पण तुमचं व्यवस्थित सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही गाव सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या गावाजवळचे जे काही पिनकोड असतील ते पिनकोड येऊन जातील. त्यातला तुमचा जो योग्य पिनकोड असेल तो सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर परत तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला जलस्रोत आणि सिंचन माहिती, यामध्ये तुम्हाला शेती जमिनीची काय जी माहिती असेल ती माहिती पूर्ण भरायची आहे. तर जलस्रोत प्रकार काय, विहीर, वेल म्हणजे विहीर आहे, बोर आहे का काय ते जे असेल ते इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सिंचन प्रकार म्हणजे सिंचन कुठल्या प्रकारचं आहे, मायक्रो ओपन आहे का पाईपद्वारे आहे, जे काय असेल ते पण इथे व्यवस्थित सिलेक्ट करून घ्या. पाण्याची गुणवत्ता निवडायची, पाणी कसं आहे त्याची गुणवत्ता आहे ती जे काय असेल ते तुमच्याप्रमाणे तुम्ही निवडून घ्या.
त्यानंतर तुम्हाला इथे विद्यमान शेत तलाव आहे का, तर शेत तलाव जर तुमच्या असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला इथे काही पिकाचे डिटेल्स भरायचे आहेत. मागच्या वर्षी जे कोणतं पीक घेतलं होतं त्याचे ते पण सिलेक्ट करायचं आहे. तर मागच्या वर्षी जर तुम्ही खरीप घेतला असेल तर खरीप, रब्बी असेल तर रब्बी. आणि इथे तुम्हाला पिकांची संख्या म्हणजे किती पीक घेतले आहेत, खरीपमध्ये 2 पीक जे असतील, 2 असेल 3 असेल, ते व्यवस्थित टाकून घ्या. ते पूर्ण व्यवस्थित भरून झाल्यानंतर थोडंसं खाली यायचं आहे. थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला विद्यमान पंप तपशील म्हणून दिसेल. विद्यमान पंप म्हणजे तुमच्याकडे आता पंप आहे का, असेल तर जे काय असेल ते सिलेक्ट करा, असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणा. जर यस म्हणला तुम्ही तर तुम्हाला बाकी पुढच्या डिटेल्स पण आहेत, त्याचा प्रकार कोणता आहे, AC DC आहे, त्याचा काय सबमर्सिबल आहे का तो सरफेस आहे, म्हणजे कसा कसा आहे, त्याचा परत HP किती आहे, ते पूर्ण तुम्हाला इथे भरावं लागेल. जर असेल तर भरावं लागेल, नसेल तर नाही म्हणा, म्हणजे काही भरायची गरज नाही आहे. त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला रिक्वायर्ड म्हणजे आवश्यक पंप तपशील म्हणजे तुम्हाला काय पाहिजे ते इथे येऊन जाईल. तुम्हाला आता सोलार पाहिजे त्यामुळे DC select करा. DC select केल्यानंतर तुम्हाला इथे परत सबमर्सिबलसाठी पाहिजे म्हणजे आवश्यक पंप प्रकार सबमर्सिबल, त्यानंतर आवश्यक पंप श्रेणी वॉटर, आणि इथे काय HP मध्ये आवश्यकता, तर याच्यामध्ये तुम्हाला आता माझ्या इथे जमिनीच्या क्षेत्रानुसार 3 HPच पंप अवेलेबल होतोय. जर तुमची जमीन जास्त असेल तर कदाचित तुम्हाला इथे 5 आणि 7.5 पण अवेलेबल आहे. जे काय असेल तुम्ही काय बघू शकता. खाली जर क्लिक करत असेल तर क्लिक होत नाही, कारण इथे फक्त 3 HPचाच पंप याला लाभार्थी आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला बँकेचा तपशील लिहायचे, बँकेचे जे काही डिटेल्स आहेत ते बँकेचे डिटेल्स व्यवस्थित भरून घ्या. खाते क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे, IFSC code म्हणजेच IFSC बँकेचा जो कोड असतो तो टाकायचा आहे. IMICR code हा पण तुम्हाला बँक पासबुकवरती मिळून जाईल, तो पण कोड व्यवस्थित टाकून घ्या. परत बँकेच्या शाखेचं गाव कोणतं आहे ते टाकायचं आहे, शाखेचं नाव काय आहे, परत बँकेचं नाव काय आहे, SBI, ICICI, HDFC जे काय असेल ते पण व्यवस्थित टाकून घ्या. आणि इथे खातेधारकाचं नाव टाकायचं आहे, म्हणजे कोणाच्या नावावरती खातं आहे. त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे घोषणापत्र दिसेल. यामध्ये काही अशा अटीतटी आहेत ज्या तुम्ही व्यवस्थित इथे वाचून घ्या. वाचून घेतल्यानंतर तुम्हाला खाली जे काही 3 बॉक्स दिसतात या बॉक्सला टिकमार्क करायचं आहे, कारण आपण भरलेली माहिती ही व्यवस्थित आहे आणि समजावून देण्यात आले असं कोणत्याही प्रकारचे दडपणशाही हे मान्य करत नाही. मी भरलेला फॉर्म तपासला आहे आणि तो योग्य आहे आणि मी सहमत आहे, कारण एकदा एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर त्याला बदलण्याची परवानगी नाही आहे. असं त्या तिन्ही टिक बॉक्सला टिक मार्क केल्यानंतर थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला इथे जे काही डॉक्युमेंट आहेत, आवश्यक डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहेत. इथे तुम्ही त्याची साईज पाहू शकता, तुम्हाला 500 KB maximum 500 KB तुम्ही मॅक्झिमम 500 KBपर्यंत तुम्ही हे डॉक्युमेंट अपलोड करू शकता. तर डॉक्युमेंटमध्ये काय आहे? सातबारा उतारा आहे. सातबारा उतारा हे द्यायचे. जर समजा एका सातबाऱ्यावरती जर एकापेक्षा जास्त नावं असतील तर तुम्हाला इथे ना हरकत प्रमाणपत्र द्यायचे, जे की 200 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती लिहून द्यायचे की जे म्हणजे त्यांच्या जे काही लोक लाभार्थी आहेत त्या गट क्रमांकमध्ये त्या सर्वांचे एक आम्ही पत्र लिहून घ्यायचे त्यांच्याकडून. त्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्डची प्रत जोडायचे. परत इथे एक बँक पासबुक जोडा किंवा कॅन्सल चेक ज्याला म्हणतो आपण ते पण जोडता येईल. बँक पासबुक जे काय असेल ते ते व्यवस्थित जोडून घ्या. आणि इथे पासपोर्ट आकारात छायाचित्र म्हणजे तुमचा एक फोटो तुम्हाला लावायचा आहे. तर तुम्हाला मी इथे डॉक्युमेंट सॅम्पल म्हणून तुम्हाला मी दाखवतो. ते पासबुकवरती क्लिक केलं मी, इथे बघू शकता तुम्ही पासबुक, आणि मी याला ओपन करतो. ओपन केल्यानंतर हे बघा, इथे आता हे अपलोड झालेलं आहे, कारण याची साईज ही व्यवस्थित, हे जे काही साईज दिली होती या साईजच्या हिशोबाने बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एवढंच नाही तर इथे तुम्हाला पुढे जे अपलोड दिसतंय त्यावरती क्लिक करायचं आहे. अपलोडवरती क्लिक केल्यानंतर तर इथे मित्र तुम्ही पाहू शकताय, अपलोड केल्यानंतर इथे आपण बघू शकतो की अपलोड होत आहे डॉक्युमेंट. 100% झाल्यानंतर तुम्हाला अपलोड सक्सेसफुल असं दिसेल. हे असं अपलोड होताना दिसेल. या सर्व डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचे. हे बघा, your file has been uploaded. हे सर्वच्या सर्व डॉक्युमेंट परत तुम्हाला अपलोड करून एकदा फाईल फायनली शेवटी तुम्हाला अपलोड करून घ्यायचे. त्यानंतर खाली आल्यानंतर हे काही डॉक्युमेंट आहेत, पण हे डॉक्युमेंट जे काही जाती जमातीचे, अनुसूचित जाती जमातीचे आहेत त्यांच्यासाठी आहेत. तर ते पण तुम्ही एकदा इथे जे लाभार्थी असतील ते भरून पुन्हा तुम्हाला तसंच अपलोड करून घ्यायचे. आणि एवढं झाल्यानंतर शेवटी तुम्हाला अर्ज सादर करावरती क्लिक करायचं. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर तुमचा हा अर्ज केलेला आहे तो सादर होईल आणि तुमच्या पुढे एक असं सर्व डिटेल्स ओपन होतील. त्यानंतर पाहू शकता तुम्ही की आपला जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. ते पूर्ण तुम्हाला लाभार्थी क्रमांक, लाभार्थ्याचे नाव, आधार कार्ड वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला इथे दिसून जातील. तुम्ही कोणत्या दिवशी तो फॉर्म भरला आहे तो पण दिसेल. त्यानंतर प्रिंट करायचं आहे. जर प्रिंट घ्यायची असेल तर तुम्ही प्रिंट करून त्या अर्जाची प्रिंट घेऊ शकता.